हे आंदोलन केलं जात आहे. या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चंद्रकांत, नवले पुलावर दशक्रिया विधी आंदोलन केलं जाते. गेल्या काही दिवसांमध्ये नवले पुलावरील अपघात वाढलेले होते आणि त्यांचाच निषेध व्यक्त करण्यासाठी आणि प्रशासनाचं लक्ष याकडे वेधण्यासाठी हे आंदोलन केलं जात आहे.
हो, बरोबर आहे. आता आपण नवले ब्रिजवरती मी पहिल्यांदा ट्रॅफिक दाखवली इकडली. याच ब्रिजवरती 13 नोव्हेंबर रोजी हकनाक 8 बळी गेले होते साखळी अपघात, एका कंटेनरचं ब्रेक फेल झाल्यामुळं. याचं कारण या इथं तीव्र उतार आहे 4.4चा ग्रेडियंटचा आणि ते हायवे अथॉरिटी त्याबद्दल कुठलीही उपाययोजना करत नाही. त्याचा निषेध करण्यासाठी नरे ग्रामस्थांनी इथे दशक्रिया विधी आंदोलन सुरू केलेलं आहे. मग बघा, नवले ब्रिजचा फोटो टाकलाय. कावळा म्हणजे प्रतिकात्मक आंदोलन म्हणतात, खरं तर यांनी इथं तिडी आंदोलन पण केलं. काय म्हणजे काय कशासाठी हे सगळं? कारण अनेक आंदोलन केलीत आपण इथं, मला माहिती आहे 100च्या वर बळी गेलेत, काही हालत नाही सिस्टीम.
हीच तर भावना आहे की गेले 10-15 वर्षापासून इथे सातत्याने अपघात होत आहेत, 100च्या आसपास इथं बळी जात आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही, तात्पुरत्या पद्धतीची मलमपट्टी होते. इथं एखाद्याचा जीव जातो, त्यानंतर आमदार, खासदार, मंत्री इथे पाणी दौरे करतात. जैसे ती परिस्थिती एक महिना राहते आणि त्याच्यानंतर पुन्हा विसरून जातात. जोपर्यंत नवीन अपघात होत नाही, तोपर्यंत नवीन बळी जात नाही, तोपर्यंत या घटना घडतच राहतात. आमची आता संपूर्णतः सरकारला मागणी आहे, ठोस उपाययोजना आता गरजेची आहे. हा 4.4 ग्रेडियंटचा जो तीव्र उतार आहे तो काढून एलिव्हेटर ब्रिज इथं तातडीने बांधायला सुरुवात करावा. कारण रस्ते वाहतूक मंत्री, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी 2021 साली या गोष्टीसाठी 3000 कोटी रुपये काढून ठेवलेले, ते कुठल्या तिजोरीत आहेत?
CPR मंजूर आहे माझ्या माहिती.
ते काढा बाहेर आता आणि बांधायला सुरुवात करा. लोकांचे जीव ना
अधिकारी दिशाभूल करतात केंद्रीय मंत्री.
100% केंद्रीय मंत्र्यांची दिशाभूल करतायत. कारण केंद्रीय मंत्र्यांचं परवाचं स्टेटमेंट तुम्ही जर पाहिलं की इथं असणारे 3 स्पीड गन त्याऐवजी आम्ही 6 करू.
त्यांनी काय होणार आहे? काय
पहिल्या 3 आहेत कुठे ते दाखवावं. या सगळ्या खोट्या माहिती पसरवल्या जातात. 30चा स्पीड करावा.
त्यांनी उत्तर नाही ते.
ज्या दिवशी ही घोषणा झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी इथं एकमेकांना 5 वाहनं धडकलीत. आता काय 15च्या स्पीडने गाड्या चालवायच्यात का? मूर्खपणा आहे हा सरळ सरळ. आता तातडीने हा रस्ता सुरू करणं याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. कुठलीही मलमपट्टी नको.
प्रतिष्ठिता.